कोण जबाबदार आहे हे शोधण्यापेक्षा काय कारण आहे हे शोधा ना.
बरोबर आहे. मूळ कारण शोधलं पाहिजे.
तुम्ही जर कोण जबाबदार आहे हे शोधायला लागला आणि फॉल्ट फाइंडिंग करून ब्लेम करायला लागलात तर त्या स्त्रीची मानसिकता तुम्ही अशी खराब कराल किंवा त्या पुरुषाची मानसिकता अशी खराब कराल की प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता आणखी कमी होईल, स्ट्रेस वाढत जाईल.
हं. स्ट्रेस वाढत जाईल.
तुम्ही म्हणजे काय करताय फॉल्ट फाइंडिंग करून, तुम्ही प्रेग्नन्सी राहण्याच्या या प्रवासामध्ये तुम्ही हेल्प काही करत नाही, अडथळे उभे करताय.
अडथळे उभे करतायत.
So it is madness. कोण जबाबदार आहे असं कोणी मला जर विचारलं ओपीडीमध्ये तर मी अक्षरशः त्यांच्यावरती त्यांना फायर करतो की हे काय वेडेपण आहे, कोण जबाबदार याला काय अर्थ आहे?
हं. <chuckles> हं.
तुम्हाला आउटकम काय पाहिजे? बाळ पाहिजे.
बरोबर आहे.
ह्या आउटकम मध्ये तुम्ही हा प्रश्न विचारलात कोण जबाबदार आहे, तर तुम्ही याच्यात अडथळे उभे करताय, तुम्ही याच्यात प्रॉब्लेम्स क्रिएट करताय.
हं.
मग तुम्ही काय करायला पाहिजे, काय प्रॉब्लेम रिस्पॉन्सिबल आहे त्याला मी काय करायला पाहिजे, आमच्या बाजूने काय करायला पाहिजे डॉक्टर तुम्ही सांगा, ऍक्सेप्टेड.
खरी गोष्ट आहे. हो.
पण जर तुम्ही म्हणायला लागलात की कोण जबाबदार आहे सांगा, तर you are doing more harm than good.
हं. हं.
So हा प्रश्नच चुकीचा आहे, हा विचारलाच नाही गेला पाहिजे.
हं.
आणि याच्यामध्ये सायन्स क्लिअर आहे की जितकी स्त्री जबाबदार आहे तितकाच पुरुष जबाबदार आहे.
हं. तितकाच पुरुष आहे.
त्याच्यामुळे असं अजिबात स्त्रीला दोष देण्यात काही अर्थ नाही किंवा इव्हन पुरुषालाही दोष देण्यात अर्थ नाही.
हो.
त्याला दोष द्याल तर तो बिचारा डिप्रेशनमध्ये जाईल.
बरोबर आहे.